आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. आधार कार्ड आता जन्मतारखेचा किंवा जन्म प्रमाणपत्राचा पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार नाही, असा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. बनावट जन्ममृत्यू प्रमाणपत्रे आणि विविध बेकायदेशीर व्यवहारांना आळा घालण्यासाठी हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने घेतल्याचे सांगितले जाते. या निर्णयानुसार आधार कार्डच्या आधारे तयार केलेली सर्व विलंबित म्हणजेच उशिरा नोंदवलेली जन्म प्रमाणपत्रे रद्द करण्यात येणार आहेत. तसेच अशा प्रमाणपत्रांना मंजुरी देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवरही कारवाई केली जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. आधार कार्डासोबत कोणतेही जन्म प्रमाणपत्र लिंक नसल्यामुळे ते जन्माचा कायदेशीर दाखला म्हणून मान्य होऊ शकत नाही. जन्म आणि मृत्यू नोंदणी सुधारणा दोन हजार तेवीस लागू झाल्यानंतर आधार कार्डावर आधारलेली सर्व जन्म प्रमाणपत्रे रद्द मानली जातील, असे महसूल विभागाच्या सूचनेत नमूद आहे. महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी आधाराच्या आधारे तयार झालेल्या संशयास्पद प्रमाणपत्रांची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. जे अर्ज नवीन एसओपीनुसार नसतील ते त्वरित रद्द केले जातील आणि सिव्हिल रजिस्ट्रेशन सिस्टम पोर्टलवरील नोंदी देखील हटवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाने आधार कार्डाचा वापर इतर संदर्भांमध्ये, विशेषतः बिहारमधील मतदार यादीत ओळखपत्र म्हणून करण्यास परवानगी दिली आहे. विरोधी पक्षांकडून झालेल्या मागणीनंतर न्यायालयाने निवडणूक आयोगाला एस I R प्रक्रियेत आधीपासून मान्य असलेल्या अकरा इतर कागदपत्रांसोबत आधारही ओळखपत्र म्हणून स्वीकारण्यास सांगितले आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की आधार कार्ड हे महत्त्वाचे ओळखपत्र असले तरी जन्ममृत्यू नोंदणीसारख्या कायदेशीर प्रक्रियांसाठी ते स्वतंत्र पुरावा मान्य होणार नाही. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.